प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आजचा माझा विषय आहे एकत्र कुटुंबाची मालमत्ता म्हणजे काय आणि स्वकष्टार्जित मालमत्ता म्हणजे काय. आता तुम्ही म्हणाल की एकत्र कुटुंबाची मालमत्ता म्हणजे किती सोपं आहे, जी एकत्र कुटुंबाची आहे तीच मालमत्ता, आणि स्वकष्टार्जित मालमत्ता म्हणजे काय, जी स्वतः कमवलेली आहे ती मालमत्ता. परंतु जेव्हा कायदेशीरदृष्ट्या जेव्हा वाटपाचा दावा कोर्टात दाखल होतो त्यावेळेस कोणती एकत्र कुटुंबाची मालमत्ता व कोणती स्वकष्टार्जित मालमत्ता याबद्दल वाद सुरू होतो. ज्यावेळेस कोर्टात वाटपाचा दावा दाखल होतो त्यावेळेस एक पार्टी म्हणत असते की वाटप होऊन मिळावे, कारण ही वडिलार्जित वंशपरंपरागत चालत आलेली आमची प्रॉपर्टी आहे. तर विरुद्ध बाजू अशी म्हणते की नाही, ती आमची स्वकष्टार्जित मालमत्ता आहे, त्यामुळे त्याचं वाटप होऊ नये. ह्यावरूनच स्वकष्टार्जित मालमत्ता आणि एकत्र कुटुंबाची मालमत्ता हे दोन प्रश्न निर्माण होतात. आणि त्याचा कायदेशीरदृष्ट्याने अभ्यास करताना असं कळतं की एकत्र कुटुंबाची मालमत्ता म्हणजे काय, तर याचे उत्तर असे आहे, अनेक सहहिस्सेदारांनी मिळून धारण केलेली मालमत्ता म्हणजेच एकत्र कुटुंबाची मालमत्ता असते. कुटुंबातील व्यक्तींनी एकत्रित श्रमाद्वारे किंवा एकत्र कुटुंबाच्या पैशातून निर्माण केलेली मालमत्ता असेल तर ती एकत्र कुटुंबाची मालमत्ता मानली जाते. वंशपरंपरागत येणारी सर्व मालमत्ता ही एकत्र कुटुंबाची मालमत्ता असते. एकत्र कुटुंबाच्या म्हणजेच वाडीवडिलार्जित जमीन, घरे, दारे या सर्व स्थावर व जंगम मिळकतीची वाटणीस पात्र अशा या मिळकती असतात. कुटुंबातील अनेक सदस्यांनी एकत्रित कष्ट करून संपादित केलेली मालमत्ता म्हणजेच एकत्र कुटुंबाची मालमत्ता असते. आता त्यामध्ये सुद्धा दोन प्रकारच्या मालमत्ता अस्तित्वात असतात, चलजंगम संपत्ती आणि स्थावर अचल संपत्ती. आता चलजंगम संपत्ती म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर करता येते अशी संपत्ती, उदाहरणार्थ पैसे, TV, मोटारगाडी, सोने इत्यादी. तसेच स्थावर अचल संपत्ती म्हणजेच एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवता न येणारी संपत्ती, उदाहरणार्थ प्लॉट, जमीन, शेतजमीन, घर इत्यादी. आता आपण म्हणाल ह्या गोष्टीची एवढे सर्व डिटेल सांगायची काय आवश्यकता आहे, तर ज्यावेळेस वाटपाचा दावा दाखल होतो त्यावेळेस चल अचल दोन्ही प्रकारच्या संपत्तीचा उल्लेख वाटपाच्या दाव्यात केला जातो. त्यावेळेस कोणती चलसंपत्ती जंगम संपत्ती व कोणती अचल संपत्ती अचल जंगम संपत्ती याबद्दलची माहिती आपणास आवश्यक असते. माहिती जाणून घेतली की आपण एकत्र कुटुंबाची संपत्ती व चल जंगम संपत्ती व स्थावर जंगम संपत्ती याबाबत. आता दुसरा प्रश्न होता स्वकष्टार्जित मालमत्ता म्हणजे काय.
स्वतः किंवा एखाद्या मालकीची, एकट्याच्या मालकीची जी मालमत्ता स्वतःच्या उत्पन्नातून खरेदी केलेली मालमत्ता म्हणजेच स्वकष्टार्जित मालमत्ता होते. एकत्र कुटुंबातील एखाद्या सभासदाची स्वकष्टार्जित मिळकत ही वाटणीस पात्र नसते. इतर सभासद त्यामध्ये वाटप सांगू शकत नाहीत, तसेच हक्कही सांगू शकत नाही. जर कुटुंबातील एखाद्या सभासदाने त्याची स्वकष्टार्जित मिळकत ही एकत्र कुटुंबाच्या मिळकतीमध्ये स्वतःहून टाकली किंवा त्याच्या मिळकतीतील हक्क हेतुपूर्वक सोडला तर ती एकत्र कुटुंबाची मिळकत होते. आता ज्यावेळेस तुमचा वाटपाचा दावा असतो त्यावेळेस ही गोष्ट लक्षात घेण्यासाठी असते. उदाहरणार्थ समजा ती एकत्र कुटुंबाची मालमत्ता असते असं तुम्ही म्हणत असाल आणि अपोजिट पार्टी असं म्हणत असेल की नाही, ती स्वकष्टार्जित मालमत्ता आहे, त्यामुळे त्याची वाटणी झाली नाही पाहिजे. त्यावेळेस तुम्हाला जर असं सिद्ध करावं लागेल की त्या सभासदाने त्याची स्वकष्टार्जित मिळकत ही एकत्र कुटुंबाच्या मिळकतीमध्ये स्वतःहून टाकली किंवा त्याच्या मिळकतीतील हक्क त्याने हेतुपूर्वक सोडला असे आपणास म्हणावे लागेल, जर त्यामध्ये तुम्हाला वाटप करून हवे असेल तर. आता जी स्वकष्टार्जित मालमत्ता असते त्यामध्ये इतर सदस्य वाटप सांगू शकत नाही, परंतु त्या स्वकष्टार्जित मालमत्तेतील त्या सभासदाचे अज्ञान मुलं, मुली, आई वडील, बायको हे पोटगीचा हक्क सांगू शकतात. जर एखादी मिळकत निरंतर कुळ हक्काने आलेली असेल तर त्या मिळकतीची वाटणी करता येते. जेव्हा कोर्टामध्ये वाटपाचा दावा लावला जातो त्यावेळेस ज्याचे म्हणणे असे असते की ती एकत्र कुटुंबाची मालमत्ता आहे, ती एकत्र कुटुंबाची प्रॉपर्टी आहे, तर त्याने तसं ते सिद्ध करावं लागतं. आणि ज्याचं म्हणणं असं आहे की नाही, ती स्वकष्टार्जित मालमत्ता आहे, तर त्याने तसं ते कोर्टात सिद्ध करावं लागतं. लक्षात ठेवा, सिव्हिल प्रोसिजर कोड ऑर्डर 13 rule 1 नुसार कागदोपत्री पुरावा हा केव्हाही तोंडी पुराव्यापेक्षा वरचढ ठरतो. म्हणजेच जेव्हा जी व्यक्ती म्हणेल जी स्वकष्टार्जित मालमत्ता आहे त्याने तसा कागदोपत्री लेखी पुरावा कोर्टापुढे आणणे आवश्यक असते आणि जी व्यक्ती म्हणते की ती एकत्र कुटुंबाची मिळकत आहे त्यानेही तसा कागदोपत्री पुरावा कोर्टात आणणे आवश्यक ठरेल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.